9 जानेवारी 2025 साताऱ्यात राहणाऱ्या एका महिलेच्या घरी एक पत्र येतं. त्या पत्रात 9 वर्षांपूर्वी घडलेल्या एका घटनेची पोलीस तक्रार असते. खरं तर या महिलेनं मान खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि सध्याच्या महायुती सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री असणाऱ्या जयकुमार गोरेंविरोधात 2016 साली विनयभंगाची तक्रार दिली होती आणि त्या पत्रामध्ये त्याचीच प्रत होती. तसं ही प्रत गेल्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावरती देखील व्हायरल होण्यास सुरुवात झालेली. मात्र तेव्हा त्या महिलेनं त्यावरती फार काही लक्ष दिलेलं नव्हतं. पण आता थेट घरापर्यंत बाब आल्यानंतर महिलेनं आक्रमक पवित्रा घेतलाय आणि आता संबंधित महिलेनं थेट राज्यपालांना पत्र लिहिलंय. जयकुमार गोरेंवरती त्यात तिने काही आरोप देखील केले. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. महिलेनं लिहिलेल्या पत्रानुसार ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सरसेनापती असणाऱ्या हंबीरराव मोहिते यांची वंशज आहे. 2016 मध्ये आमदार जयकुमार गोरे हे तिला त्रास देत होते. तसंच तिला व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधून स्वतःचे वेगवेगळ्या प्रकारचे नग्न फोटो देखील पाठवायचे. पण पुढं या गोष्टीने हद्द पार केल्यानंतर महिलेनं satara पोलीस स्थानकात आमदार गोरेंविरोधात विनयभंगाची तक्रार दाखल केली. ज्यानंतर साताऱ्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने महिलेची तक्रार आणि संबंधित पुराव्यांच्या आधारावरती जयकुमार गोरेंना 10 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यामुळे गोरेंनी satara जिल्हा न्यायालयाच्या निकालाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देत अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न देखील केला होता. पण माननीय उच्च न्यायालयाने खटल्याचं गांभीर्य ओळखून गोरेंचा अटकपूर्व जामीन फेटाळला. त्यामुळे जयकुमार गोरेंना 10 दिवस साताऱ्याच्या तुरुंगात काढावे लागले. तर या दरम्यान गोरेंचे पीए अभिजित काळे यांनी सदरील महिलेवरती 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप सुद्धा केला होता. काळेंनी त्या संदर्भात मान खटाव तालुक्यातील दहिवडी पोलीस स्थानकात तक्रार देखील दाखल केली होती. पण पुढे त्या तक्रारीचं काय झालं याची कल्पना नसल्याचं महिलेनं त्या पत्रामध्ये देखील म्हटलेलं आहे. तर विनयभंगा प्रकरणी तुरुंगात गेलेल्या गोरेंनी पुढच्या सुनावणीत मबाळ भूमिका घेतली आणि गोरेंनी न्यायालयासमोर महिलेची लेखी स्वरूपात माफी मागितली. तसंच भविष्यात आपल्याकडून संबंधित महिलेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नसल्याचं देखील आपल्या वकिलांमार्फत लिहून दिलं. या माफीनाम्यानंतर जयकुमार गोरे हे जामिनावरती तुरुंगातून बाहेर आले. आता जवळपास 9 वर्षानंतर या प्रकरणाने पुन्हा एकदा डोकं वर काढले. खरं तर 2016 साली महिलेनं दाखल केलेल्या तक्रारीची प्रत ही महिलेच्या नावासह समाज माध्यमांवरती व्हायरल होते. तसंच 9 जानेवारी 2025 रोजी महिलेच्या पत्त्यावरती एक पत्र आलं, त्यामध्ये देखील त्या तक्रारीची प्रत जोडलेली होती. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणातून आपल्या आणि आपल्या कुटुंबाला त्रास होत असल्याचं या महिलेनं म्हटलंय. त्यामुळे राज्यपालांनी जयकुमार गोरे यांची लगेच मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी महिलेची आहे. तसंच हकालपट्टी झाली नाही तर 17 मार्च पासून विधान भवनाच्या परिसरात अमरण उपोषणाला बसण्याचा इशारा देखील महिलेने दिलाय. तसंच राज्यपालांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष यांच्यासह उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, अंजली दमानिया, पोलीस महासंचालक आणि साताऱ्याचे जिल्हाधिकारी यांनाही तिने हे पत्र पाठवले. या पत्रानंतर विरोधकांनी आक्रमक होत जयकुमार गोरेंविरोधात मोर्चा उघडलाय. काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी म्हटलंय की राज्यातला एक पैलवान मंत्री जो रोज व्यायाम करतो तो एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो, त्यानंतर 10 दिवस जेलची हवा खातो, त्याच्या पलीकडे जाऊनही 10,000चा दंड भरून न्यायालयात माफी मागतो, त्यानंतरही तो त्या महिलेच्या मागेच असतो. अशा मंत्र्यांची यादी महाराष्ट्रात आता वाढत चालली. तर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी देखील गोरेंवरती आपल्या शैलीत टीका केली. राऊत म्हणाले, जयकुमार गोरे यांनी एका महिलेला विवस्त्र फोटो पाठवले होते. ही महिला शिवकाळातील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील आहे. महायुतीमध्ये काळे धंदे करणाऱ्या मंत्र्यांची मोठी यादी आहे. अशांना मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार देखील नाही. मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांचे पत्ते पुन्हा पिसले पाहिजेत. त्यांनी निवडलेली ही रत्न पुन्हा एकदा तपासली पाहिजेत. जयकुमार गोरे यांच्याबाबत समोर आलेली माहिती ही भयंकर आहे. मुख्यमंत्र्यांनी अशांना मंत्रिमंडळात का ठेवलंय? जयकुमार गोरेंसारख्या विकृत मंत्र्याला लाथ मारली पाहिजे, असं विधान आता राऊतांनी केलंय. आता या सगळ्या प्रकरणानंतर स्वतः जयकुमार गोरेंनी माध्यमांसमोर येत या प्रकरणाची दुसरी बाजू मांडली. त्यात ते म्हणाले की या प्रकरणात 2016 साली माननीय उच्च न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केली होती. तेव्हा त्यांनी माझ्या मोबाईल आणि बाकीच्या वस्तूंची तपासणी देखील केली होती. त्यांनी त्याच्यामध्ये हे सगळं स्पष्ट केलंय. तसंच त्यावेळी साताऱ्यात नगरपालिकेच्या निवडणुका होणार होत्या, त्यामुळे राजकीय द्वेषापोटी आपल्यावरती हा गुन्हा नोंद करण्यात आल्याचं ते म्हणतात. तर त्यांनी ज्यांनी ज्यांनी आपल्यावरती आरोप केले त्यांच्यावर आजच विधिमंडळात हक्कभंगाचा प्रस्ताव आणण्याचंही स्पष्टीकरण दिलंय. 10 वर्षापूर्वी आपल्यावरील सर्व आरोपातून न्यायालयाने आपली निर्दोष मुक्तता केल्यामुळे पुन्हा असे आरोप करणं देखील चुकीचं असल्याचं गोरेंनी म्हटलंय. मात्र हे काहीही असो, अगोदरच dhananjay munde आणि माणिकराव कोकाटेंच्या मुद्द्यावरून बॅकफुटवर गेलेल्या महायुतीला ही मोठी खिंडार असल्याचं म्हटलं जातंय. तसंच महायुतीला घेरण्यासाठी विरोधकांनी आणखी एक संधी मिळाली. आता हे प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे हाताळतात, त्यांचे लाडके मंत्री जयकुमार गोरेंचा राजीनामा घेतायत का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.